की आपल्याला आपण एक पर्वणी असते, कारण आपल्याला कुठल्याही गोष्टीचं नॉलेज ज्या वेळेला आपण घेतो ना, ते नॉलेज घेतल्यानंतर किंवा आपल्याला कोणी दिल्यानंतर आपल्याला वाटत असतं की मी माझ्या डॉक्टरना विचारून बघते, विचारून बघतो. आणि त्याच्यामुळं आपण सगळे भाग्यवान आहोत की आपल्या कॉलवर कितीतरी लोक डॉक्टर आहेत की जे आता स्वतःवर काम करतायत, स्वतःवर काम केलेत आणि दुसऱ्यांच्यावर पण काम करायला मदत करायला लागले. म्हणजे शतायुषी फॅमिलीला या सगळ्या लोकांची खूप मदत होत्या, कारण छोटे छोटे टॉपिक आपल्या समोर मांडतायत आणि ह्या टॉपिकद्वारे आपण कन्फर्म होतो नॉलेज मध्ये असू दे अगर आपल्या या सगळ्यात ज्वलंत प्रश्न परत हा पण आहे की थायरॉइड.
थायरॉइडच.
येस, हा, त्याच्यामुळे ना आपल्याला सगळ्या महिलांच्या मध्ये खूप आता पण आपण ऐकलो की थायरॉइड मुळे वजन वाढत होतं. हे वजन वाढणं एवढंच नाहीये, हे हार्मोन्सचा सगळा खेळ आहे. आणि या हार्मोन्स मध्ये ज्या वेळेला बॅलन्स इनबॅलन्स होतं त्यावेळेला आपल्या संस्थेवर त्याचा काय परिणाम होईल सांगता येत नाही. म्हणून आजकाल एखाद्या गोष्टीचं निदान नाही झालं तर असं व्हायला लागले की हार्मोन्समुळं हार्मोन्समुळं हे एक निदान लागायला लागले आणि खरंच त्याचा इतका इम्पॅक्ट होतो, कारण हे जे हार्मोन्स आहेत ना हे डायरेक्ट ब्लड मध्ये मिक्स होतात आणि हे ब्लड सगळ्या पेशींपर्यंत जात असतं ना, आणि त्याच्यामुळे इतका इम्पॅक्ट आपल्या बॉडीवर सगळ्याच बाबतीत होत असतो. मग ही एक छोटीशी ग्रंथी थायरॉइड ज्याच्यामुळं खूप आताच्या महिला आपण ग्रासलो, कॉन्फिडन्स लेवल कमी होतंय, वेट खूप व्हायला लागतंय, वेट वाढलं म्हणून परत कॉन्फिडन्स कमी होतो. काही केलं तर आपल्याला कशातच समाधान वाटत नाही, कितीतरी गोष्टींना फेस करत असतो. पण त्याच्याबद्दल जाणून घेऊ आपण डॉक्टर नेहा ताईंच्याकडे.
Good morning all. मी डॉक्टर नेहा जाधव, कोल्हापूरचीच आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी या लिंकमध्ये जॉईन झाले माझे दीर रवी जाधव यांच्यामुळे. फेब्रुवारीला मी जॉईन झाले, फेब्रुवारी पंचवीसला, आणि लगेच आपली मॅरेथॉन चालू झाली आणि त्या चाळीस दिवसाच्या मॅरेथॉनमध्ये भाग घेऊन मी स्वतःचा हेल्दी दहा किलोचा वेट लॉस केला. हे वेट लॉस झाला तर त्याच्याबरोबरच आपलं गुडघेदुखी, कंबरदुखी, नंतर टाचदुखी हे सगळं मला कमी झालंच. ते काय ओघाओघाने येतंयच. सतत आजारी पडण्याचं फटीग हे एक मला खूप त्रास होता. स्किन इन्फेक्शन होतं, केस सारखे गळ्यात खूप गळायचे, ते पण सगळं कमी झालं. त्यासाठी मी शतायुषी फॅमिलीची फार आभारी आहे.